या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर.
सोलापूरच्या अर्थकारणाला पाठिंबा देणारं प्रदर्शन, डॉक्टर ओंबासेंची माहिती. इलेक्ट्रो दोन हजार सव्वीस प्रदर्शनाचं थाटात उद्घाटन. इलेक्ट्रो प्रदर्शन हे सोलापूरच्या अर्थकारणाला पाठिंबा देणारं असल्याचं महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं. सोलापूरचे जास्तीत जास्त नागरिकांनी इलेक्ट्रो दोन हजार सव्वीस प्रदर्शनाचा फायदा घ्यावा, असं आवाहन महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं. या प्रदर्शनात प्रतिवर्षी पन्नास कोटींची उलाढाल होत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक व्ही प्लस कंपनीचे सीईओ संदीप पाटील यांनी कंपनीचे लॉन्च सोलापुरात होत असल्याबद्दल आनंद व्यक्त केला. व्ही प्लसच्या माध्यमातून भारतीय बनावटीचं उत्पादन करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नवीन तंत्रज्ञानाचे प्रोडक्ट देत असल्याचं सांगून त्यांनी प्रत्येक गोष्टीत प्रावीण्य आणण्याचा प्रयत्न केला असल्याचं स्पष्ट केलं. सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशनद्वारा electronics, computers, telecommunication, home appliances, solar व फिटनेस इक्विपमेंट्स वस्तूंचं भव्य प्रदर्शन इलेक्ट्रो दोन हजार सव्वीस प्रदर्शनाचं उद्घाटन गुरुवारी बारा फेब्रुवारी रोजी व्ही प्लस कंपनीचे सीईओ श्री संदीप पाटील यांच्या शुभ हस्ते व महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. बारा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत होम मैदानावर हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. यंदा इलेक्ट्रो प्रदर्शनाचं व्ही प्लस हे मुख्य प्रायोजक असून व्ही जी टी व्ही, हायपा इलेक्ट्रिकल, अपार electricals, Lakshmi automobiles, M I T Vishwaprayag university, Bajaj finance व सॅटिस्फाय मीडियाचे सहप्रायोजक आहेत. अध्यक्ष श्री सूरज रतन धूत प्रास्ताविक करताना म्हणाले की इलेक्ट्रो दोन हजार सव्वीसचं हे सव्वीसावं वर्ष आहे. पंचवीस वर्षापूर्वी सत्तावीस स्टॉल्सनं सुरू झालेल्या प्रदर्शनात जवळपास तीनशे स्टॉल्सचं झालं. आतापर्यंत इलेक्ट्रोने केलेल्या कामाची व ग्राहकांची दिलेल्या प्रतिसादाची पावती आहे, असं श्री धूत यांनी सांगितलंय. यावर्षी जवळपास एक लाखापेक्षा जास्त ग्राहक प्रदर्शनास भेट देतील, असा अंदाज त्यांनी व्यक्त केला. इलेक्ट्रो चेअरमन जितेंद्र राठी यांचा संदेश शिवप्रकाश चव्हाण यांनी वाचून दाखवला. काही स्टॉल सामाजिक संघटनांना विनामूल्य देण्यात आलेत. या प्रदर्शनात खरेदी केलेल्या ग्राहकांसाठी दररोज लकी ड्रॉद्वारे आकर्षक बक्षीस व शेवटच्या दिवशी सात दिवसात खरेदी केलेल्या ग्राहकांसाठी बंपर ड्रॉमध्ये आकर्षक बक्षीस असल्याची घोषणा करण्यात आली. प्रारंभी व्ही प्लस कंपनीचे सीईओ श्री संदीप पाटील व महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. व्ही प्लस कंपनीचे सुशील कुमार देशमुख व प्रफुल्ल देशमुख असेच महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांचा सत्कार करण्यात आला. सात दिवस चालणाऱ्या इलेक्ट्रो दोन हजार सव्वीस दुपारी चार ते रात्री साडेनऊ व रविवारी सकाळी अकरा ते साडेनऊ पर्यंत या प्रदर्शनामध्ये राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय कंपन्यांचा सहभाग असून L C D fridge, side by side fridge, air conditioner, music system, washing machine, dish T V, microwave oven, vacuum cleaner, air conditioner, solar system, gas geyser, mobile, iPad, telephone, health equipment, computer इत्यादी या प्रदर्शनामध्ये उपलब्ध करण्यात आले आहेत. अशा प्रदर्शनामध्ये ठिकठिकाणी शुद्ध पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. सर्व स्टॉल्समध्ये महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना कंपनीकडून ट्रेनिंग देऊन ग्राहकांना माहिती देण्यात येते. रक्तदान प्रसार करण्याकरता दररोज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. अवयवदान विषयी जनजागृती करण्यात येत असल्याची माहिती सचिव हरीश कुकरेजा यांनी दिली. तसेच प्रदर्शनास भेट देऊन रील्स बनवून पाठवण्यासाठीही स्पर्धा आयोजित केली असल्याची सांगण्यात आली आहे. सचिव हरीश कुकरेजा यांनी स्वागत केलं तर उपाध्यक्ष भूषण भुतडा यांनी आभार मानले. सूत्रसंचालन साक्षी हौदे यांनी केलं. यावेळी सुमित रामानी, आतिफ खान, पराग पाटील यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात सहसचिव श्री गिरीश मुंदडा, खजिनदार श्री सुयोग कालानी, संचालक सर्वश्री चंद्रकांत शापुरे, रवी पाचलग, संजय नाईक, राजेंद्र बिराजदार, बसवराज नवले, आनंद येमूल, विजय टेके, सुनील भांजे, सचिन करवा व संस्थेचे माजी अध्यक्ष सतीश मालू, केतन शाह, विपिन कुलकर्णी, दीपक मुणोत, कौशिक शाह, खुशाल देडिया, पवन मुंदडा, दत्तात्रय अंबुरे, जॉय छाबरिया, यल्लप्पा भोसले, गणेश सोत्रावे, संदेश कोठारी, राजेश जाजू, बसवराज कडगंचे आदी उपस्थित होते.
थांबा, सोलापूर तयार आहे का? सगळ्यात मोठा इलेक्ट्रॉनिक्स आणि अप्लायन्स एक्सपो इलेक्ट्रो दोन हजार सव्वीस. T V, gadgets, laptops, home appliances, kitchen appliances, solar आणि फिटनेस, एक छत, सगळं टेक, फुल ऑन वाईब. बारा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, होम मैदान, सोलापूर.